आपण आपला गुरुग्रह कसा बलवान करू शकतो आणि गुरुग्रहाची कशी कृपादृष्टी प्राप्त करू शकतो, आज हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sai guruji पुन्हा एकदा आपले एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. जर आपला गुरुग्रह बलवान असेल तर आपल्याला उच्च शिक्षण घेण्याची संधी सुद्धाही प्राप्त होते. गुरुग्रह बलवान असेल तर घरामध्ये सोन्याची कमतरता हे कधीच भासत नाही. कोणत्याही क्षेत्रामध्ये आपल्याला प्रगती करायची असेल तर त्याकरता आपला गुरुग्रह बलवान आहे की नाही हे पाहावे लागते. विवाहामध्ये सुद्धाही दोघांचे म्हणजेच वधू आणि वराचे गुरुबळ उत्तम आहे की नाही हे सुद्धा हे पाहिले जाते. आपला गुरुग्रह बलवान असेल तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी याचे वास्तव्य हे नेहमी राहत असते. आपल्या कुंडलीमधील जर गुरुग्रह बलवान असेल तर त्याच्या कृपा आशीर्वादाने आपल्या पदरामध्ये अनेक प्रगतीचे मार्ग हे निर्माण होत असतात. तर आता आपण जाणून घेऊयात की याच गुरुग्रहाला आपण कोणत्या पद्धतीने बलवान करू शकतो. उपाय केल्याने गुरुग्रहाची आपल्यावरती कृपादृष्टी होते आणि गुरुग्रह बलवान होत असतो, हे आता आपण जाणून घेऊया. उपाय काय आहेत ते आपण नीट ऐकावे. सर्वप्रथम दर गुरुवारी आपल्या जवळपासच्या कोणत्याही दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये जाऊन तेथे तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. गुरुच्या संबंधित वस्तूंचे दान करावे, खास करून पिवळ्या वस्तूंचे दान करावे. त्यामध्ये सोने, नाणे, पिवळ्या डाळी, पिवळे वस्त्र, पिवळी मिठाई इत्यादी सर्व प्रकारे हे येत असतात. आता ह्या वस्तू आपण गरजू लोकांना किंवा आपल्या जवळपासच्या परिसरामध्ये असलेल्या मंदिरामध्ये आपण जाऊन दान करू शकता. खाली स्क्रीनवर दिलेला गुरुग्रहाचा पीडाहर मंत्र आहे. या पीडाहर मंत्राचा दररोज किमान एक माळ तरी जाप आपण करायलाच हवा. जमल्यास आपण अकरा गुरुवार एक भुक्त राहून उपवास करायचा आहे. तसेच गुरुबळ वाढवण्याकरता आपण पंचमुखी रुद्राक्ष आणि हातामध्ये पुष्कराज रत्न हे धारण करावे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले गुरुबळ वाढवण्याकरता गुरुग्रहाची ही जपशांती करून घ्यावी. आपले गुरुबळ वाढवण्याकरता आणि गुरुग्रहाची कृपादृष्टी किंवा गुरुची कृपादृष्टी प्राप्त करण्याकरता हे सांगितलेले उपाय आपण नक्की करा. असे हे उपाय आता मी तुम्हाला गुरुबळ वाढवण्यासाठी सांगितलेले आहेत. आशा करतो सांगितलेली ही माहिती आणि उपाय आपल्याला समजलेले असतीलच आणि या उपायामार्फत आपल्याला लाभ हा नक्की होणारच आहे. आपल्या कुंडलीमधील गुरुग्रहाचे बळ किती आहे आणि काय आहे हे जाणून घेण्याकरता किंवा इतर काही कुंडली संबंधित मार्गदर्शन करता खाली स्क्रीनवर दिलेला जो नंबर आहे त्या नंबरवरती मला व्हॉट्सअप मार्फत संपर्क करावा. ही सांगितलेली माहिती आपण आपल्या आप्तस्वयिकांना व इतरांना सुद्धाही शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धाही हे गुरुग्रहाचे उपाय आहेत हे समजतील. अशाच नवनवीन माहितींच्या व्हिडिओ करता आपण या Sai guruji या नावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. आणि तसेच Sai guruji या नावाचे फेसबुकवरती पेजसुद्धाही आहे, त्याला सुद्धाही तुम्ही लाईक करा, जेणेकरून कुठलीही नवीन माहितीची व्हिडिओ आली की लगेच तुम्हाला कळेल. धन्यवाद.